आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर महापालिकेत दोन दिवसात अनेकांची उमेदवारी जाहीर होणार आहे, जवळजवळ नक्की आहे. त्या दृष्टीनं हालचाली सुरू आहेत. उमेदवारीची निवड प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. उमेदवारी कधी का जाहीर होईना, आपण प्रचाराला सुरुवात करायचं असं म्हणून अनेकांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. प्रचारांचं एक पहिली फेरी अनेकांची पूर्ण झालेली आहे. त्यामुळे कोल्हापुरात सध्या निवडणूकमय वातावरण तयार झालेलं आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक बारा मधील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार अनुराधा अभिमन्यू मुळीक यांचा परिचय. अनुराधा मुळीक या उच्च शिक्षित आहेत, आर्किटेक्ट आहेत, जे कोल्हापूर शहराच्या प्रगतीचं, विकासाचं व्हिजन त्यांच्याकडे आहे, अभ्यास आहे आणि याच अभ्यासाच्या व्हिजनच्या जोरावर त्या काँग्रेसच्या वतीनं या मैदानात उतरणार आहेत. मुळीक कुटुंब तसं पहिल्यापासून समाजसेवेत. अनुराधा मुळीक या बाबुराव जाधव यांची नात, म्हणजे माजी महापौर बाबुराव जाधव हे कोल्हापूर शहराच्या विकासात त्यांचाही वाटा निश्चितपणे, त्यांची नात असल्यामुळे लहानपणापासूनच राजकारण आणि समाजकारणाचा वारसा त्यांना आहे. बाबुराव दबडे यांची ती कन्या उपशहर अभियंता कोल्हापूर महापालिकेत होते. त्यामुळे एकूणच शहराचा विकास कसा असावा, काय केलं पाहिजे याची जाण अनुराधा मुळीक यांना निश्चितपणे आहे. त्यांचा कुटुंब मोठ्या प्रमाणात अनेक वर्षे समाजकारणात सक्रिय आहे. हे राजेंद्र योगेश उर्फ राजू मुळीक हे तर माजी आमदार सतेज पाटील यांचे कट्टर कार्यकर्ते, अनेक वर्षापासून तेही समाजसेवेत आहेत. पंधरा ऑगस्टला दरवर्षी निश्चित रक्तदान शिबिर होतं. वैद्यकीय सुविधा सगळ्यांना मिळाव्यात यासाठी त्यांची नेहमी धडपड असते. सगळ्यात महत्त्वाचं मंगळवार पेठ आणि शिवाजी पेठेतला आत्मा म्हणजे फुटबॉल, आणि या फुटबॉलच्या वाढीसाठी राजू मुळीक यांचा पुढाकार नेहमीच असतो. मेमध्ये आणि दिवाळीच्या सुट्टीत मुलांसाठी फुटबॉल कॅम्प निश्चितपणे घेतला जातो. सगळ्या सुविधा त्या मुलांना दिल्या जातात. जे प्रभागातला कोणतीही अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी राजू मुळीक आणि मुळीक कुटुंब हे नेहमीच पुढं असतं. तीस वर्षे फुटबॉलची सेवा या पद म्हणजे फुटबॉल वाढावा, फुटबॉलपटू चांगले तयार व्हावेत यासाठी हे कुटुंब निश्चितपणे राबत आहे. चोवीस तास उपलब्ध असणारं हे मुळीक कुटुंब आहे. तरुणांची फौज सोबत आहे, तरुण कार्यकर्ते आहेत, तरुण मंडळांचा पाठिंबा अनेक आहे. जे मदतीची भावना ठेवून काम करणारं कुटुंब म्हणजे मुळीक कुटुंब असं एकूण या मंगळवारपेठेत चित्र आहे. प्रभाग पसरलेला आहे. मंगळवारपेठेपासून ते थेट दसरा चौकापर्यंत हा प्रभाग आहे. प्रभाग मोठा आहे, त्यामुळे संपर्कही उमेदवारांचा आता मोठा असणं आवश्यक आहे. याच संपर्काच्या जोरावर काही या बिशी आहे, बिशीच्या माध्यमातूनही समाजसेवा आहे. महिलांसाठी सातत्यानं काही ना काही काम सुरू असतं. त्यामुळे या सामाजिक कामाच्या जोरावर उच्च शिक्षित असलेल्या अनुराधा अभिमन्यू मुळीक या काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरत. सनगर ता सनगर गल्ली तालीम मंडळ असू दे, बोडके तालीम असू दे, याशिवाय महादू गौंडी तालीम असू दे, जंगी हुसेन तालीम, अनेक तालमीच्या माध्यमातूनही मा मुळीक कुटुंब हे सातत्यानं समाजसेवेत आहे. त्यामुळं सामाजिक काम, मदतीला धावून जाण्याची एकूण त्यांची वृत्ती आणि वेळ देण्याचा एकूण त्यांचा स्वभाव या सगळ्या पार्श्वभूमीवर मुळीक कुटुंब आता महापालिकेच्या या निवडणुकीत उतरलेला आहे. संपूर्ण कुटुंब समाजसेवेत आहे आणि या समाजसेवेच्या जोरावर ते मतदारांच्या समोर जात आहेत. प्रभाग क्रमांक बारामध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणून अनुराधा मुळीक या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली आहे. प्रचाराला अतिशय चांगला प्रतिसादही मिळत आहे. त्यामुळे आता दोन तीन दिवसात अर्ज भरल्यानंतर या प्रचार मोहिमेला आणखी चुरस येईल. मंगळवारपेठ ते दसरा चौकापर्यंतचा जो काय हा प्रभाग आहे, या प्रभागात गाठीभेटी त्यांनी सुरू केलेल्या आहेत. प्रतिसाद चांगला मिळत आहे, त्यामुळे आता उत्साह वाढला आहे. आपल्याला अशाच काही उमेदवारांचा परिचय हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.